राज्यामध्ये विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा जोरदार कमबॅक केलंय. मुंबई आणि उपनगरांमध्ये मध्यरात्रीपासून पावसानं हजेरी लावली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातलंय. सोलापूर शहरासह परिसरामध्ये जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे लोहगाव इथल्या गावठण हद्दीमध्ये पाझर तलाव फुटला आणि त्यामुळे शेतीच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जालना, परभणी, धाराशिवमध्ये सुद्धा पावसानं थैमान घातलेलं आहे. अनेक नदी नाल्यांना पूर आलेला आहे आणि त्यामुळे अनेक रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे वाहतूकही ठप्प झाली आहे. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यामध्ये पावसामुळे थिलोरी, आमला, कळमगव्हाण या भागांना फटका बसलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे कपाशी, तूर, सोयाबीन त्याचबरोबर इतर पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय, सर्वदूर राज्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय, मुंबईमध्ये सुद्धा जोरदार पाऊस होतोय, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
हो. श्वेता, अगदी बरोबर. जसं तू सांगितलंस की गेल्या काही दिवसांमध्ये मुंबईमध्ये उसंत घेतलेल्या पावसानं मुंबईसह राज्यभरामध्ये पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. जोरदार कमबॅक खरं तर पावसाचं झालंय असं आपण म्हणू शकतो. आपण सध्या दादर, सायन या सगळ्या परिसरामध्ये आहोत आणि ज्या पद्धतीच्या दृश्य जी दृश्य आता तू पाहतेस किंवा आपण स्क्रीनवर पाहतोय त्या दृष्टिकोनातून आपण पाहू शकतो की पावसानं जोरदार कमबॅक केलंय. खरं तर कालपासूनच मुंबई आणि उपनगरामध्ये पावसाला जोरदार सुरुवात झाली होती. निश्चितपणे याचा जो फटका आहे तो सर्वसामान्य मुंबईकरांना इथल्या वाहतुकीला बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. रस्त्यांवरती पाणी साचायला सुद्धा आता हळूहळू सुरुवात झाली आहे आणि खरं तर काल रात्रीच हवामान खात्याकडनं पुढील काही तासासाठी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडणार अशा प्रकारचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. जर आपण पाहायला गेलं तर रेल्वे सेवा असेल किंवा हार्बर लाईन असेल किंवा एकंदरच मुंबईतली वाहतूक व्यवस्था असेल यावर सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मध्य रेल्वेच्या ज्या काही गाड्या आहेत ते 8 ते 10 मिनिट उशिरानं चालतायत. चाकरमान्यांना, प्रवाशांना आणि जो नोकरदार वर्ग सकाळी मुंबईतून घराबाहेर पडतो आणि आपल्या कामाच्या ठिकाणी जातो त्यांना याचा कुठेतरी मोठा फटका बसतोय. रेल्वेसोबतच रस्ते वाहतुकीवर ह्याचा काहीसा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे एकंदरच हा जो मुंबईत सुरू झालेला पाऊस आहे तो आज दिवसभर मुंबईत असेल. मुंबईत याच पद्धतीच्या पावसाचा एकंदर परिणाम असणाराचा आपल्याला हवामान खात्याकडनं कळतंय. त्यामुळे मुंबईकरांना सुद्धा आता प्रशासनाकडनं आवाहन केलं जातंय, आवश्यकता असेल तर घराबाहेर पडा आणि शक्यतो या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं हे प्रशासनाकडनं आवाहन केलं जातंय. आपण जर पाहायला गेलं तर मुंबईच्या अनेक भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे.
अगदी
मुख्यत्वे जे भाग आहेत दादर असेल, सायन असेल किंवा प्रभादेवी या भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. मात्र प्रशासनाकडनं सुद्धा या सगळ्या दृष्टिकोनातून मदत कार्य आणि जे प्रिकॉशनरी मेजर्स आहेत ते आता घेताना आपल्याला पाहायला मिळतात. श्वेता.
धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.